नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचे स्मरण करून पुन्हा शिवसेनेच्या कुटुंबात सामील व्हावे, जिल्हाप्रमुख संजय चौगले यांचे आवाहन. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, माजी शहरप्रमुख रघुनाथ नलवडे, राजेंद्र संजय पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त हुपरी शहर शिवसेनेतर्फे शहरातील जुने निष्ठावंत शिवसैनिक, महिला शिवसैनिक, शासकीय सेवेत निवड झालेल्या तसेच खेळाडू, मराठा समाजाचे अध्यक्ष व इतर पदाधिकारी, ग्राहक संरक्षणचे नवीन पदाधिकारी यांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी जिल्हाप्रमुख संजय चौगले म्हणाले, उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना स्मरून पुन्हा शिवसेना कुटुंबात सामील व्हावे. ज्येष्ठ वकील लालासाहेब गायकवाड आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की शिवसेना मोठी करण्यासाठी सर्वसामान्यांच्या प्रश्न सोडवणे, आंदोलन, मोर्चे केले, प्रसंगी लाठ्या खाल्ल्या, अशा आठवणींना त्यांनी उजाळा दिला. सूत्रसंचालन व आभार अकबर फरास यांनी मानले. कार्यक्रमाला ज्येष्ठ शिवसैनिक रेंदाळचे माजी सरपंच रावसाहेब तांबे, दिलीप विभूते, सुरेश बेडक्याळे, विनायक विभूते, रघुनाथ नलवडे, तालुका प्रमुख दौलतराव पाटील, पद्माकर चौगले, प्रताप जाधव, गणेश वाईंगडे, जयराम गायकवाड, राजाराम देसाई, अशोक बल्लोळे, भरत वाळवेकर, स्वप्नील मगदूम, अमोल देशपांडे, मीनाताई जाधव, वैभव लायकर, राजेंद्र उगळे, पांडुरंग पवार, इंगळी तळंदगे व रेंदाळचे असंख्य शिवसैनिक आणि नागरिक उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.